दादा, लोकनाथ दादा, सर्व ज्येष्ठ कवी आणि मित्रांनो, कवितेचं शीर्षक आहे भाकरीचा मेळ. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो.
क्या बात!
तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो.
क्या बात, क्या बात है डॉक्टर!
तू वाचत राहा पोथी पुराण, सत्यनारायणाची पूजा कर.
आहा.
तू वाचत राहा पोथी पुराण, सत्यनारायणाची पूजा कर. अजून थोडी वाट पहा, अजून थोडा धीर धर. मी बाजारात पोटासाठी डोंबाऱ्याचा खेळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. लोक खुशाल जगतायत कम्प्युटर, इंटरनेट, व्हॉट्सअपच्या युगात. लोक खुशाल जगतायत कम्प्युटर, इंटरनेट, व्हॉट्सअपच्या युगात. त्यांना खरंच पटत नाही की भाकरीचा प्रश्न आमचा अजूनही सुटत नाही. लोक खुशाल जगतायत कम्प्युटर, इंटरनेट, व्हॉट्सअपच्या युगात. त्यांना खरंच पटत नाही की भाकरीचा प्रश्न आमचा अजूनही सुटत नाही. कळणाऱ्यांना कळू दे, छळतील त्यांना छळू दे. मी आज आतड्यांना अजून थोडा पीळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. तू म्हण म्हणायचा तर हरिपाठ मनातल्या मनात. तू म्हण म्हणायचा तर हरिपाठ मनातल्या मनात. तू म्हण म्हणायचा तर हरिपाठ मनातल्या मनात. लेकरांना मात्र बाबासाहेब उगाळून पाज. शिवाजीची कथा सांग, तुकोबाची गाथा सांग. मी आज घरी यायला मुद्दाम थोडा वेळ लावतो. जमलंच जमलंच तर उद्या पुन्हा भाकरीचा मेळ लावतो. तू स्वप्नांना बळ दे, मी संसाराला ठिगळ लावतो. जमलंच तर संध्याकाळच्या भाकरीचा मेळ लावतो. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब, अतिशय
व्यक्त करतो आणि यानंतर ज्यांनी.